आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
नमस्कार, मी दिलीप मोहिते आणि आपण पाहत आहात M24 तास. आणि पाहू वाळवा तालुक्यातून आलेली एक धक्कादायक बातमी. महाराष्ट्र शासनाच्या दोन महत्त्वाच्या योजनांचा निधी गेल्या 4 वर्षापासून थकला असून यामुळे तालुक्यातील अनेक गावांचा विकास थांबला आहे. निधीची अडचण केवळ प्रशासकीय नसून त्याला स्थानिक राजकारण्यांचे ग्रहण लागले असल्याचा गंभीर आरोप आता ग्रामपंचायतीने केला आहे.
राज्य शासनाच्या दलित वस्ती सुधार योजना आणि तांडा वस्ती सुधार योजना या दोन्ही योजनांमुळे दलित वस्त्यांमध्ये आणि तांडा वस्त्यांमध्ये अंतर्गत रस्ते, गटारे, साफसफाई यासारखी आवश्यक कामे होत होती. मात्र मागील 4 वर्षांपासून या दोन्ही योजनांचा निधी पूर्णपणे थांबला आहे. याचा थेट परिणाम गावातील सुधारणांवर झाला असून वाळवा तालुक्यातील इटकरे आणि नेर्ले यासारखी अनेक गावे निधीच्या प्रतीक्षेत आहेत. या निधी वाटपात झालेला एक मोठा बदल वादाचा केंद्र ठरला आहे. पूर्वी ग्रामपंचायती थेट प्रस्ताव पाठवत होत्या, पण आता शासनाने स्थानिक आमदारांच्या शिफारशींशिवाय हा निधी देता येणार नाही असा नवा नियम लागू केला आहे आणि याच नियमाने वाळवा तालुक्यात मोठी राजकीय कोंडी झाली आहे. इटकरे आणि नेर्ले यासारखी गावे ही प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखली जातात. या गावांना निधीसाठी विरुद्ध गटाच्या स्थानिक आमदारांकडे शिफारशीसाठी जावे लागते, परंतु राजकीय मतभेदामुळे आमदारांकडून शिफारस पत्र मिळत नसल्याची सरपंचांची तक्रार आहे. यामुळे महाराष्ट्र शासनाने तातडीने या धोरणाचा फेरविचार करून शिफारशीची अट शिथिल करावी आणि या कल्याणकारी योजनांचा निधी त्वरित उपलब्ध करून द्यावा अशी मागणी वाळवा तालुक्यातून जोर धरत आहे. नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधांवर राजकारण होणार का, हाच खरा प्रश्न आहे.
मी सध्या उभा वाळवा तालुक्यातील इटकरे या गावामध्ये आणि राज्य सरकारच्या माध्यमातून इथं दलित वस्ती सुधार योजना असेल किंवा तांडा वस्ती सुधार योजना किंवा नागरी सुविधा योजनेच्या माध्यमातून दलित वस्तीतील गटारी स्वच्छता असू दे किंवा इतरही रस्ते कामाचे असतील, ह्या कामाचे कामं पूर्ण होत होती. मात्र 4 वर्षापासून हा निधी थांबल्यामुळे ह्याचा थेट परिणाम गावातील सुधारणेवर झालेला आहे. आणि हा विशेष करून हे इटकरे आणि वाळवी तालुक्यातील नेर्ले या गावामध्ये हा फार मोठा फरक जाणवलेला आहे. यातच महत्त्वाचे मध्ये पहिलं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ही निधीसाठी प्रस्ताव पाठवला जात होता. मात्र शासनाने एक नियम काढला. हा नियम म्हणजे स्थानिक आमदारांच्या शिफारशीशिवाय हा निधी दिला जात नाही. याच्यामुळे अनेक ठिकाणी अडचण निर्माण होत आहेत की सत्ताधारी असतील किंवा विरोधक जे असतील यांच्यामुळं हा प्रस्ताव न दिल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. आता सध्या या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत इटकरे गावचे सरपंच संपत कांबळे साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सरपंच साहेब, हा निधी प्रत्यक्ष तुमची मागणी असेल किंवा आता जे बदल झालेले आहेत शासकीय नियमांमध्ये, काय सांगाल, याचा कितपत तुमच्यावर परिणाम झाला याचा?
सर, गेला बघताय आमचा हक्क दलित वस्तीचा असतो आहे, नागरी वस्तीचा असतो आहे किंवा तांडा वस्तीचा असतो, जो काय हक्काचा निधी आहे जो वर्षाच्या वर्षाला गावाला मिळत होता तो ह्या चार वर्षापासून पूर्णपणे बंद आहे. त्याचा परिणाम काय झाला आहे की दलित वस्ती सुधारणेचं जे काम असते ते अगदी पूर्णपणे ठप्प झालेले आहेत 4 वर्ष. आणि ह्याचा परिणाम आम्हाला मानसिक त्रास पण होतो. लोक विचारतात तुम्हाला हक्कानं एक मागासवर्गीय सरपंच म्हणून तुमची आरक्षणाच्या माध्यमातून निवड झाली, पण ती गावात कामं तुम्ही आमच्या समाजासाठी काय केलं, तर ह्याचा परिणाम आम्हाला ह्याचा मानसिक त्रास खूप होतो आहे. तर याचं काय झालं आहे की आपल्या जिल्ह्यातच असं एक हे आलं आहे की लोकांना पूर्वी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून डायरेक्ट निधी मिळत होता. ग्रामपंचायतीने प्रस्ताव वर्षाच्या वर्षाला केला की तो निधी प्रत्येक वर्षी भेटत होता. पण ह्या 4 वर्षात असा परिणाम त्याचा भोगायला मिळाला आहे की स्थानिक लोकप्रतिनिधींच्या शिफारशीशिवाय तो निधी आता खाली येत नाही. ह्याचा परिणाम राजकीय दोषापोटी किंवा इतर गोष्टीमुळे हा इतर गावांना जिथं विरोध पार्टीची सत्ता आहे अशा गावांना त्याचा फार परिणाम भोगावा लागत आहे.
सध्या तुम्ही स्थानिक आमदार असतील किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडे काही मागणी केली होती का तुम्ही? काय
केलेली आहे मागणी, तर आम्हाला आता मागणी केलेली आहे त्याची, तर त्याचा काय आम्हाला अजून उपयोग झालेला नाही.
बरं, काय अपेक्षित आहे तुम्हाला आता सध्या शासनाकडून?
शासनाकडून हे जे त्यांनी काही नियम आठ जे त्यांनी काही लावलेले आहे ते आम्हाला पूर्वीसारख्या ग्रामपंचायतीच्या मागणीनुसार डायरेक्ट निधी ग्रामपंचायतीने देता यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
तरी अजूनही काही नागरिक, तर आपण पाहिलं की सरपंचांनी थेट शब्दात आपली खंत व्यक्त केली आहे. दलित वस्ती आणि तांडा वस्ती सुधार योजना या समाजाच्या कल्याणासाठी असतात, मात्र त्या आता स्थानिक राजकारण्यांच्या गचाट्यात अडकल्या आहेत. निधी अभावी रस्ते, गटारे आणि इतरही कामे पूर्णपणे रखडली आहेत, ज्यामुळे नागरिकांचे जीवनमान प्रभावित झाले आहे. धन्यवाद. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही शासनाकडे आणि स्थानिक आमदारांच्याकडे याबाबत स्पष्टीकरण मागण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहत राहा M24 तास. धन्यवाद.